नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण आलो आहे कोल्हापूर येथील कणेरी मठाजवळील सिद्धगिरी गोशाळेमध्ये. अर्थातच गो म्हणजेच गाई आणि त्यांचा कन्हैया हा त्यांच्या आजूबाजूला हवाच, बरोबर? मंडळी, खूप मोठ्या प्रशस्त जागेमध्ये ही गोशाळा सुरू करण्यात आली आहे सिद्धगिरी मठाकडूनच. जवळपास 20 एकर जागा आहे. 1000पेक्षाही जास्त गाई गुरं येथे आहेत. कितीतरी गोठे, शेड, या सर्व गाई गुरांचं खाणं ठेवायला खूप मोठे मोठे गोडाऊन आहेत. तिथे काम करायला कित्येक कामगार आहेत. अंतरा अंतरावर हे असे कृष्णाचे खूप सुंदर देखावे आहेत. खरं वाटतं आहे ना सर्वांना? अगदी मला हे बघा किती क्यूट वासरू आहे. मी सुद्धा फसले हा, मला वाटलं हे खरं आहे, पण हे खरं नाही आहे. हे असं अगदी छान सुंदर हा पुतळा आहे, गोड. मंडळी, इतके भले मोठे बैल कधीच पाहिले नव्हते. अत्यंत भीती वाटते आहे खरं तर असं आतमध्ये जाताना. हे पहा, खूप मोठे आहेत आणि यांची खूप चांगली निगराणी इथे राखली जाते आहे, हे त्यांच्याकडे पाहूनच कळतं आहे. अगदी प्रत्येकाच्या पुढ्यात खाणं आहे. प्रत्येकाच्या वर हे असं ही गीर गाई हे असं नाव लिहिलेलं आहे. हे ओंगल, ती पुढे आहे निमारी. प्रत्येकजण खाण्यात मस्त मग्न आहे. फार छान आहेत. दादा इथेच काम करता? खाणं घालायचं? खाणं सुद्धा किती भरपूर दिलेलं आहे, मस्त खातात आहेत. येथील सर्व गाई गुरं अगदी हेल्दी आहेत. गोनिकेतन इथे सुद्धा आतमध्ये केवढी भव्य दिव्य ही सर्व. आहा, हॅलो, हिला अगदी फार छान कळलं आहे. काय ग? मंडळी, हा संपूर्ण परिसर फिरायला आपल्या हातात कमीत कमी 2 तास हवेत, कारण इथे फक्त आणि फक्त गोशाळा नाही आहे. या आवारामध्येच श्रीकृष्णाचे इतके सुंदर देखावे तयार केलेले आहेत, ते बघताना भान हरपून जायला होतं. शिवाय श्रीकृष्णाचं सप्तधेनू हे मंदिर इथे आहे, ते तर अत्यंत पाहण्यासारखं आहे आणि या ब्लॉगमध्ये तेही मी शेवटी तुम्हाला दाखवणार आहे. मंडळी, इथे गुरांसाठी चारा किंवा जे खाणं असतं त्याची किती साठवण केली आहे बघा. म्हणजे नुसतंच फक्त गुरं इथे भरून ठेवलेली नाही आहेत, तर त्यांची व्यवस्थित काळजी घेतली जाते. या कॅम्पसमध्येच त्यांचे डॉक्टरसुद्धा आहेत, त्यांचं मेडिसिनसुद्धा आहे आणि वातावरण इतकं प्रफुल्लित करणारा हा एरिया आहे ना की त्या गाई गुरांनासुद्धा 100% खूप छान वाटत असेल इथे राहायला.
आपल्याला सुद्धा इथे फिरताना आणि हे सर्व पाहताना कमाल वाटतच असते. शिवाय खूप छान आपल्याला माहितीही मिळते आणि प्रसन्नता वाटते. शिवाय हे सर्व प्राण्यांची जी काळजी घेतली जाते ना, त्यामुळे आंतरिक समाधान मिळतं. हे असं ग्रास कटिंगचं मशीन आहे आणि त्यावर आणलेला पेंढा त्याचे बारीक बारीक तुकडे करण्यात येतात आणि ते पोत्यांमध्ये भरून ठेवले जातात आणि जेव्हा त्यांना खायला द्यायचं असतं तर त्यावेळी ती पोती तिथे रिकामी केली जातात. या रूममध्ये ज्या गायींचं दूध काढलं जातं त्यांना इथे ठेवण्यात येतं. संध्याकाळी 4 ते 6 आणि सकाळी 4 ते 6 या वेळेतच इथे धार काढली जाते. येथील दूध बाहेर जातं. शिवाय येथील शेणही बाहेर विकलं जातं. बाहेरून चारा विकत घेतला जातो किंवा इथे सुद्धा चारा उगवला जातो. याच परिसरामध्ये इथे हे फार्मसी आहे. गाईगुरं आजारी पडली तर इथून त्यांना औषधं दिली जातात. हे बघा. आणि इथेच बाजूला इथल्या स्टाफला राहण्यासाठी मस्त सोय आहे. मंडळी, हा संपूर्ण परिसर इतका स्वच्छ, सुंदर, नीटनेटका आहे आणि गाई गुरं आहेत त्यांच्या शेणाचा जराही दुर्गंधी नसते. हे सर्व बालनंदी आहेत. ही बालनंदींची शाळा. हे इतके गोंडस आहेत ना सर्व, यांच्याकडे बघून खूप छान वाटत होतं, खूप गोड वाटत होतं. येथील कामगार सतत कामातच दिसत होते. हे इथे जे आजारी पडलेले गुरं गायी आहेत ना, त्यांना इथे ठेवण्यात येतं. अशी खूप इथली ही सिस्टीम आहे ना, ही एकदम सिस्टमॅटिक आहे. ए गुंडा, बघतो बघ कसा छान. हे दादा सर्वांना खाणं घेऊन आले आहेत, त्याच्यामुळे सर्वजणी त्यांच्या पाठून आल्या आणि दादांनी खाणं दिलेलं हे असं खातात आहेत. एका रांगेत राहून सगळ्याजणी खातात आहेत. बाजीराव दादा आहेत, हे आपल्याला या गोशाळेची माहिती थोडक्यात सांगणार आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, या शाळेला साधारण किती वर्ष झाली आणि केव्हापासून सुरू झाली?
गोशाळा ही तशी खूप जुनी आहे. खूप जुनी म्हणजे मठ संस्थान जे आपलं सिद्धगिरी संस्थान मठ जे आहे हे 1300 वर्षापूर्वीचं संस्थान मठ आहे.
अच्छा
1300 वर्षापूर्वीपासून या मठाला गोशाळेची परंपरा आहे.
अच्छा,
गोशाळा म्हणजे गोसेवा करण्याची ही आहे.
बरोबर.
तर गोसेवा करत असताना स्वामीजींनी एक साधारणतः एक 20 वर्ष झाली या गोशाळेचं मोठ्या प्रमाणात म्हणजे रूपांतर केलेलं आहे. साधारणतः देशी गोवंश 1000च्या वरती आहे आता आमच्याकडं. आणि हां, ऑल ओव्हर आपल्या देशामधले 35 जे ब्रीड आहेत देशी गाय, त्यापैकी 22 ब्रीड आमच्याकडे आहेत.
1000च्या वर. अच्छा अच्छा
श्री क्षेत्र सिद्धगिरी संस्थान कनेरी मठ कोल्हापूर या संस्थानचे स्वामीजी अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी म्हणून आहेत, ते ह्या गोशाळेचे पूर्णपणे नियोजन म्हणजे हे करतात, मार्गदर्शन करून त्यांच्या अंडर आम्ही पूर्णपणे हे नियोजन बघतो.
अच्छा, हो, बरोबर. अच्छा, काम करता. येस, खूप सुंदर उपक्रम आहे हा. मंडळी, या परिसरामध्ये अंतरा अंतरावर श्रीकृष्ण कथांचे खूप सुंदर देखावे करण्यात आले आहेत. ते पाहताना आणि गोशाळा पाहताना कधी वेळ निघून जातो आपल्यालाच समजत नाही. किती सुंदर हा पुतळा तयार केला आहे. दिवसामध्ये देवकी वसुदेव आणि कृष्णा लल्ला. देवकी आक्रोश करत आहे कारण तिच्या बाळाला वसुदेव घेऊन जात आहे. हे असं नदीपार गोकुळामध्ये वसुदेव घेऊन जातात. कृष्णाच्या लीला सुरू झाल्या. त्याचं धावणं, त्याचं बागडणं किती सुंदर. लल्ला झोपतो आहे छान. कुणाचं नशीब कुठे असतं. आणि लल्लाची आई मस्त लोणी काढते आहे आणि लल्ला टपून बसला आहे. हे लोणी मला कधी मिळेल? खोडकर लल्ला आणि त्याला सांभाळायला कित्येक जणी.
हे असं सुदामाचा खूप मस्त देखावा केलेला आहे आणि खरंच हे इतकं सुंदर प्रशस्त, म्हणजे जेव्हा आपण आतून बाहेरून आत येतो तेव्हा असं वाटतच नाही का इतकं सुंदर सर्व असेल. हे सप्तधेनू परिक्रमा गोमाता मंदिर आहे जे या गोशाळेमध्येच आहे. मध्ये कृष्ण बाप्पा आहे आणि त्याच्या भोवती 7 गायी आहेत. मंडळी, इथे एक प्रदक्षिणा घातली की सप्तधेनू परिक्रमा होते. मंडळी, हा संपूर्ण परिसर तुम्हालाही आवडला असेल याची खात्री आहे. कोल्हापूर Kaneri Math किंवा सिद्धगिरीचे हे जेवढे उपक्रम आहेत ना, प्रत्येक बघण्यासारखं आहे. तुम्ही निश्चित इथे कधीतरी जेव्हा जमेल तेव्हा भेट अवश्य द्या. Thank you, thank you so much.